नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापुरातील जागृत नागरिक सेवा संस्था महाराष्ट्र व राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र यांच्या वतीने कनेरीवाडी इथं वाढत्या थंडीपासून ऊसतोड कामगार व त्यांच्या कुटुंबियांचे संरक्षण व्हावे यासाठी प्रत्यक्ष जागेवर जाऊन उबदार ब्लँकेट्सचे वाटप करण्यात आले. यावेळी समाजातील अन्य घटकांनीही आपणही समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून अशा दुर्लक्षित असणाऱ्या घटकांना शासनाच्या विविधांगी योजनांचा लाभ मिळवून द्यावा. ऊसतोड कामगारांनी आपल्या लेकरांची आभाळ होणार नाही याची काळजी घ्यावी. आज ऊसतोड कामगार व त्यांच्या कुटुंबियांना उबदार ब्लँकेट्स देऊन केलेली मदत प्रेरणादायी आहे, असे मत संस्थापक अध्यक्ष सुरेश केसरकर यांनी केले. राज्य गुणवंत कामगार असोसिएशन, जागृत नागरिक सेवा संस्था यांच्या संयुक्त सहयोगाने कनेरीवाडी इथं ऊस तोडणीसाठी आलेल्या ऊसतोड कामगारांना ब्लँकेट्स वाटप करण्यात आलीत. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास सुरेश केसरकर, मोहन सातपुते, संभाजी थोरात, भगवान माने, अनिता काळे, प्रतीक्षा जाधव, संजय सासने, सुभाष पाटील, विजय आरेकर, रघुनाथ मुधाळे, सर्जेराव हळदकर, लालासाहेब गायकवाड, सुरेश पवार, सातप्पा सुतार, दिनकर आडसूळ, प्रवीण भिके, प्रल्हाद कांबळे, आनंद सज्जन, निखिल सुतार, प्रदीप आवळे, हरिओम गागडे यांच्यासह कामगार कर्मचारी आदी उपस्थित होते.
त्यांचंच आहे, ते गप बसत त्यातच गप बसत. आम्ही कारखान्यावरून गेलो, म्हणलं आमचं राशन द्या, तुम्ही घ्या, तुम्हाला कशाला द्यायचं, मग ते विकणार दुसऱ्याला.
पण तिथं तुमचं गाव गाव गावाकडे कोण नसतंय.
ते मालक आहेत आमचे, ते मुलगा आहे.
असं आहे.
मग समजा असल्या कुठं ठेवा लोकांच्या जीवावर.
नाही नाही, अंगठा तिथं.
गेल्या वर्षी माझी बहीण ह्याच कारखान्यात शाहूला वारली, अजून मदत भेटलेली नाही.
आता म्हणून काय सांगावं लेकराचं बारा
बघा, सीपीआरला नेले, सीपीआरला दोन तीन दिवस ऍडमिट केले, कोणी लक्ष देणार ऊसतोड काम करत असल्यामुळं. मग मी फोन केला आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष इंडिजी साहेबाला, मग त्यानं कोल्हापूरचा जिल्हा अध्यक्ष होता आमच्या पक्षात, मग ते तिथं आला, मग तेव्हा ते ओळखीनं सलाईन हे लावलं.
पाचच दिवसात
तर तो वेळ होऊन गेला.
हा, तर तो वेळ दोन तीन दिवसात तर हे झालं.
ओळख काढूस तर.
सीपीआरला सुद्धा लक्ष द्यायला कोणी.
मग आता हे थंडी वगैरे सगळे आहे, या थंडीच्या अनुषंगाने तुम्ही आता काय काळजी घेता इथे?
हा,
काय सहन तेवढं सहन करतो आम्ही.
थंडीच काळजी सण मुंडे असतं तर पाचशे रुपये टन राहिला असता.
आम्हाला एक रुपया काम नाही, आमचं काम चालू होईल तेव्हाच
बरं.
हे पंकजा मुंडे
आमचं काम.
नाही नाही,
असल्यामुळे यानं काय कमी केलं.
असं काही नाही.
वजन गेलं तर पैसे.
आता हे तोडणीने बी आम्हाला काय परवडत नाही एवढ्या रेटनं.
शेती नाही, काय नाही आम्हाला.
मग आता तुम्ही जी रक्कम घेतली ते भेटते का या शिल्लक?
कशाची भेटती?
नाही ना ती बांधी, मग या बांधीमध्ये तर आलोच ना यासाठी.
आणि मग शिल्लक राहिलेली रक्कम पुढच्या वर्षी.
पेन्सिल वगैरे द्यायला पाहिजे टायमाला
हा, हे असं आहे,
सीझन लागला.
त्यांना त्यांना
साखळी तुटतच नाही.
हा हा.
जसं जसं शेतकऱ्यांना पेन्सिल वगैरे देता ये सगळे सरकार, तसं हे मजुरांना पण द्यायला पाहिजे तोडगा तोडकी कामगाराला.
तुमच्याकडे शेतकऱ्यांचं शेती शेती नाही तुमची तिथे?
हा?
शेती नाही गावाकडे?
ते पण पाणी नसल्यामुळं
पेन्शन मिळत असेल की?
राज्यातलं महत्वाचं पद सगळं त्या मुंडे कंपनीकडे आहे.
त्याच्यामुळे तर आता सगळं प्रकरण गाजलं, महिना झाला सरपंच.
काय केलं मग त्यांनी काम?
होय, हा. देशमुख कराड हा. दिवसाला एक कोटी रुपये घेऊन जायचा तो.
कोण?
तो कराड.
पुन्हा कोणाला लॅब टेक्निशियनच्या माध्यमातून थायरॉइड, सिलिकॉन, कॅल्शियम अन्य तपासणी मोफत आपण करू. तुम्हाला मेडिसिन पण द्यायची व्यवस्था करू. हां, तुम्ही फक्त आम्हाला एक वेळ द्या की याच आम्हाला या म्हणून, तर आपली संस्था तुम्हाला मोफत मदत करायला तयार आहे.
त्यांच्या वतीनं जी अ, ऊसतोड कामगार जे आहेत आणि त्यांच्या समस्या आपण सगळ्यांनी आता ऐकलेल्या आहेत की काही जण बीड जिल्ह्यातून आहेत, काही जण संभाजीनगर जिल्ह्यातून आहेत, पण तेथील अडचणी, त्यांच्या समस्या आणि त्यांच्याकडं जी काय आता या थंडीच्या अनुषंगाने जी काय वाढती अ, म्हणजे जे अ, वाढती थंडी आहे, तर त्या थंडीला अनुसरून आपण या दोन्ही संस्थेच्या वतीनं ब्लँकेट द्यायचा आज कार्यक्रम करतोय. यापुढील काळातही अशाच पद्धतीनं.